महावितरण कंपनीत पुनर्रचना करणे, 329 उपकेंद्रीय खाजगी ठेकेदारांना चालना देणे, महानिर्माण कंपनीचे 4 विद्युत केंद्राचे खाजगीकरण करणे, कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करणे यासह इतर मागण्यांसाठी गेल्या 2 वर्षापासून कृती समितीच्या माध्यमातून कामगार संघटनेचा संघर्ष सुरू आहे. वारंवार निवेदने, आंदोलने करून देखील प्रशासन कोणतीही दखल घेत नाही. याच पार्श्वभूमीवर आज 9 ऑक्टोबर रोजी ऐन सणासुदीच्या तोंडावर महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंता अधिकारी कृती समितीच्या वतीनं काम बंदचा पवित्रा घेतला आहे. हा 72 तासांचा राज्यव्यापी संप पुकारला असून या काम बंद आंदोलनामध्ये 7 संघटनांनी सहभाग घेतला आहे. येत्या काळात प्रशासनाने याच्यावर तोडगा काढावा, अन्यथा बेमुदत संपावर जाण्याचा इशारा यावेळी कर्मचाऱ्यांनी दिला. यावेळी सतीश बनकर, विनय कोटी, रत्नाकर मोहिते, संदीप कांबळे, अभिजित चरापले, मुकेश हिंगे, RS Kamble, Jitendra Phalke, BM Patil, Ajit Dhane, Narendra Patil, Sagar Patil, Amit Vanjari आणि कर्मचारी उपस्थित होते.
मी शकील महात, झोनल सचिव, Maharashtra State Electricity Workers Federation. आज या ठिकाणी सरकारच्या मालकीच्या असणाऱ्या, जनतेच्या मालकीच्या असणाऱ्या वीज कंपन्या खाजगी भांडवलदारांच्या घशात कशा पद्धतीने घालता येतील याचं कूट कारस्थान राज्य सरकारच्या वतीने राबवण्यात येत आहे आणि त्याचाच पर्याय म्हणून पुनर्रचना महावितरण कंपनीमध्ये अंमलात आणण्याचं षडयंत्र या ठिकाणी सरकारच्या वतीने सुरू आहे. सन 2021 ला साधारण 2 कोटी 98 लाख ग्राहक या वीज क्षेत्राशी निगडीत होते. आज 2025 मध्ये या ग्राहकांची संख्या 3 कोटी 25 लाखाच्या आसपास पोहोचलेली आहे आणि त्या अनुसार कर्मचाऱ्यांची संख्या या गेल्या 4 वर्षामध्ये सेवानिवृत्तीमुळे आणि अन्य तांत्रिक गोष्टींमुळे जवळजवळ 10 ते 15 हजार कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत. या उपर या कंपनीमध्ये कुठल्याही प्रकारची भरती या सरकारच्या वतीने करण्यात आलेली नाही आणि आहे त्या कर्मचाऱ्यांच्या मध्येच सर्व ग्राहकांना सेवा सुरळीत देण्याचा आटोकाट प्रयत्न आमच्या संघटनेच्या वतीने होत असताना या प्रशासनानं पुनर्रचनेचा घाट घातलेला आहे आणि या होणाऱ्या पुनर्रचनेमध्ये ग्राहकांना उत्तम प्रकारची सेवा जी आज देत आहोत ती भविष्यात मिळणे या ठिकाणी अवघड होऊन बसणार आहे. कारण की जी ग्राहक संख्या आणि जे कर्मचारी सध्या शाखा कार्यालयात कार्यरत होते त्यामध्ये 50% पेक्षा जास्त कपात या पुनर्रचनेमध्ये सरकारनं सुचवलेली आहे आणि म्हणूनच या पुनर्रचनेला विरोध करण्यासाठी आपण 3 दिवसाचा 72 तासाचा लाक्षणिक संप या ठिकाणी पुकारलेला आहे. आमच्या सर्व सूचनांचा अंमल करून प्रशासनानं यामधून तोडगा काढावा, अन्यथा नाईलाज असतो आम्हाला बेमुदत संप पुकारावा लागेल. 7 संघटना या संपामध्ये सहभागी आहेत.
90% कर्मचारी या ठिकाणी संपावर सामील आहेत. 5-10% कर्मचारी आहेत ज्यांना विविध प्रलोभने, आमिष दाखवून त्या ठिकाणी कामावर राहण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. पण माझं त्यांना आव्हान आहे की या कंपनी टिकवण्यासाठी आपण सर्वांनी देखील या संपात सहभागी व्हावं.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.